तीस टनापर्यंत पन्नास एच पीच्या ट्रॅक्टरचं वाहतूक होते. संपूर्ण हे ट्रॅक्टर हे सबसिडीसाठी पात्र आहेत. आमच्याकडे four wheeler tractor V S टीमध्ये अठरा एच पीपासून पन्नास एच पीपर्यंत ट्रॅक्टर मिळतात. शेतीच्या आंतरमशागतीसाठी, ऊसाच्या लागवडीसाठी त्या ट्रॅक्टरचा उपयोग होतो. तसेच वाहतुकीसाठी आठ टनापासून तीस टनापर्यंत पन्नास एच पीच्या ट्रॅक्टरचं वाहतूक होते. संपूर्ण हे ट्रॅक्टर हे सबसिडीसाठी पात्र आहेत आणि त्याला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडून अर्थसहाय्य मिळते, ते बिनव्याजी कर्ज मिळते. तसेच सबसिडीवरती बाकीची सुद्धा अवजारे येथे मिळतात. आणि आता हे ऑफर प्राईजमध्ये एकोणतीस एच पी, सत्तावीस एच पी या दोन्ही ट्रॅक्टरना सिरीजना rotor reverse forward rotor free आहे. तरी तुम्ही आमच्या स्टॉलला भेट द्या आणि आम्हाला सहकार्य करा.